धर्मवीर संदीपभाऊ लष्करे प्रतिष्ठानतर्फे नेवासा तालुक्यातील गोशाळेला एक टन चारा दान, लाडक्या बहिणींना साड्यांचे वाटप. सामाजिक कार्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व संदीपभाऊ लष्करे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. सामाजिक बांधिलकी जपत धर्मवीर संदीपभाऊ लष्करे प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम सातत्याने राबविले जात आहेत. कधी रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक मदत तर कधी गरजूंसाठी अन्नदान अशा उपक्रमांतून समाजसेवेची नाळ जोडलेली आहे. याच परंपरेत प्रतिष्ठानचे संस्थापक, सामाजिक कार्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व धर्मवीर संदीपभाऊ लष्करे यांच्या वाढदिवसानिमित्ताने नेवासा तालुक्यातील गोशाळेला एक टन चारा दान करण्यात आला. तसेच लाडक्या बहिणींना साड्यांचे वाटप करून वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरा करण्यात आला. परमपूज्य गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या घरात आई आणि दारात गाई असावी या प्रेरणेतून गोसेवेचा संकल्प स्वीकारून संदीपभाऊ लष्करे यांनी यावर्षी वाढदिवस अवांतर खर्चाला फाटा देत गोमातेच्या सेवेसाठी समर्पित केला. या उपक्रमात धर्मवीर संदीपभाऊ लष्करे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, मित्रपरिवार तसेच स्थानिक ग्रामस्थ उत्साहाने सहभागी झाले.
व माझे वडीलधारे माणसं सर्वांनी मला ज्या शुभेच्छा व आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचे आभार.
यावेळी धर्मरक्षक गणेश चौगुले, प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सागर लष्करे, अनिल गीते, नितीन काळे, शिवाजी जगताप, राहुल गडाख, संजय फड तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमाबद्दल गावकऱ्यांनी आणि उपस्थित मान्यवरांनी संदीपभाऊंचे मनःपूर्वक अभिनंदन केले आणि त्यांच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या.
वतीनं या ठिकाणी आज त्यांचा धर्म संदीप लष्करेंचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला या ठिकाणी नेवासा तालुक्यातून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. पुन्हा एकदा संदीप भाऊला मी धर्मवीर धर्मरक्षक गणेश चौगुले मित्रमंडळाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांनी या ठिकाणी नेवासा तालुक्यातील गोशाळेला एक टन चारा या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी दिलेला आहे आणि गोमातेची सेवा जी आहे ही गोमातेची सेवा गोसेवा गोसेवक म्हणून ते या ठिकाणी चांगली सेवा देतात. असे आमचे संदीप भाऊ लष्करे यांना पुनश्च एकदा सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि भावी कालामध्ये ते काय रक्तदानाचे जी काही का शिबिरं घेतात त्या ठिकाणी शिक्षणासाठी शिक्षणप्रेमी असल्यामुळं तेही कामं ते त्या ठिकाणी मार्गी लावतात. रस्ते, पाणी, वीज आदीच्या संघर्षासाठी ते संघर्ष करतात. त्यांचा भावी काळ हा उज्ज्वल, समृद्ध आणि भरभराटीचा जावो आणि अशीच त्यांच्या हस्ते गोसेवा असो, जसं बाबाजी सांगतात की घरात आई आणि दारात गाई असावी, त्या पद्धतीनं या ठिकाणी महाराजांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा पर त्यांनी
मंडळी व व माझे वडीलधारे माणसं व सर्वांनी मला ज्या शुभेच्छा व आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार.
महाराज या पुढे या पुढे.